ज्या वेळेला नेमकं काय करायचं तर माता पार्वतीने काय केलं, आपल्या मळाचा गणपती तयार केला आणि त्या गणपतीला भगवान विष्णूला सांगितलं की भगवान विष्णू, तुम्ही मला वरदान दिलं होतं. कधी तुम्ही मला वरदान दिलं होतं की मी ज्या वेळेला आठवण त्यावेळेला तुम्हाला इथं यावं लागेल. आणि यावेळेला त्यांनी ती आठवण केली, मळाच्या पासून पार्श्व नावाचा गणपती तयार केला आणि त्याला जीवदान दिलं. जसं नवनाथाच्या पोथीमध्ये आपण पाहतो की ज्या वेळेला मुलांनी गाडा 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 खेळता खेळता सांगितलं एक माणूस बनवून द्या गोरक्षनाथाला, आणि तो माणूस बनवता बनवता काय गोरक्षनाथाने काय केलं, ओम त्र्यंबकम यजामहे महासुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीय यमामृतात्. संजीवनी मंत्र जपता जपता त्या पुतळ्याचा मा पुतळा हलायला लागला आणि तो माणसासारखा चालायला. त्यांचंच नाव आपण काय म्हणतो, जालंधरनाथ. इथं सुद्धा तेच झालं, गणपतीच्या शरीरामध्ये आपोआप अशा प्रकारची शक्ती प्रकट झाली आणि एक सुंदर बालक जन्माला आलं. आणि माता पार्वतीने सांगितलं की मी स्नानाला जाते, माझं स्नान होईपर्यंत कुणालाही मध्ये येऊ देऊ नको. आणि सगळ्यात जर कोणी आलं असेल पहिले तर भगवान शिव परमात्मा आले. आणि भगवान शिव परमात्माला त्यांच्याच दारावरती त्यांच्याच दारावरती हा मुलगा विचारतोय, तुम्ही कोण, तुम्हाला कुठं जायचंय? बघा, ज्यांचं घर आहे त्यांनाच विचारताय. आणि अशा परिस्थितीने भगवान शिवाचं आणि गणपती बाप्पाचं युद्ध झालं. आणि ते युद्ध झाल्याच्या नंतर भगवान शिव परमात्म्यानं काय केलं, आपल्या अस्त्राने बरीच अस्त्र वापरली, पण त्या अस्त्राच्या समोर चालत नव्हतं, कारण हे भगवान साक्षात महाविष्णूचा अवतार होते. आता या ठिकाणी भगवान शिवाच्या ज्यावेळेला आपण पूजा करतोय ना, एक डोळा भगवान शंकराच्या पिंडीवरती आहे. कुणाचा डोळा येतो? तो डोळा आहे भगवान विष्णूचा. तर ज्या वेळेला सहस्र अशा प्रकारचे कमळ अर्पण करत असताना एक दिवस एक कमळ कमी पडलं आणि भगवान विष्णूला ते कमळ मिळालं नाही. भगवान विष्णूने पटकन आपलं नेत्र कमळ काढलं आणि भगवान शिवाला समर्पित केलं. म्हणून त्याला आपण काय म्हणतो, नेत्र कमळ. म्हणून ते नेत्र कमळ आपण आपोआप काढतो. कुठे? भगवान शिवाचं. कुठं? महादेवाच्या पिंडीवरती. आणि ज्या वेळेला भगवान शिवानं त्रिशूळानं गणपती बाप्पाचं शिर उडवलं आणि ते शिर उडवल्याच्या नंतर माता पार्वतीला कळालं आणि तिचा कोप झाला. आणि तिचा कोप पाहिल्याच्या नंतर मात्र तिन्ही देव ब्रह्मा विष्णू महेश घाबरायला लागले. तिने सांगितलं मला माहित नाही, फक्त माझा मुलगा मला जिवंत करून द्या. आणि ही कला फक्त भगवान शिवाकडेच होती, कारण अगोदर कुणाला मारलं होतं? वीरभद्राच्या रूपानं भगवान शिव परमात्म्यानं आपले सासरे राजा दक्ष यांचं शिर उडवलं आणि अग्नीत टाकलं. आणि मग त्याच त्यांना लावलं होतं बोकडाचं शिर. म्हणून अजूनही मंदिरात गेल्यानंतर असं करायची, हा, कारण ज्या वेळेला सासरे कसं बोलताय सासरे? बोकडाचा आवाज बोलताय, भुम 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 बोलायला लागले. कोण? भगवान शिव शिव परमात्मा हसायला लागले की सासरे बोकडासारखे बोलतायत. म्हणून भगवान शिवाला आनंद मिळण्यासाठी सुद्धा आजही बरेच जण कदाचित भगवान शिवाच्या मंदिरात गेले की भुम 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 करतात. कारण का की त्यांना आनंद होईल कोणत्या का रूपानं. आणि म्हणून भगवान शिवानं सांगितलं, इथून पुढे गेल्याच्या नंतर जो प्राणी तुम्हाला लागेल त्या प्राण्याचं शिर आणा आणि याला लावा. त्यांना गजाचं रूप, का गज, गज म्हणजे हत्ती, हत्ती हत्तीचं पिल्लू सापडलं, त्याचं शिर कापलं, ते शिर भगवान गणपतीला लावलं आणि सगळ्यांनी सांगितलं काय, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. याला सगळ्यांचा आशीर्वाद आहे. भविष्यामध्ये कधीही याच्याकडे सगळे येतील, सगळे याला पूजतील, सगळ्या पूजेचा आग्रह काय, आग्रह कुठला कोणी असेल तर भगवान गणपती बाप्पा राहील. म्हणून लग्नाचं मंगल सुरू झालं ना की पहिल्यांदा गुरुजी काय म्हणतात, प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत भरून बुद्धिमती ते आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. याच्याशिवाय लग्नाचं सुद्धा मंगळ, कारण भगवान शिव पण आहे आणि भगवान त्याच्यामध्ये भगवान विष्णू पण आहेत. म्हणून कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. अशा प्रकारे आपल्या सगळ्यांचं प्रथम आराध्य दैवत श्री गणपती बाप्पा. सगळ्यांचा जन्मदिवस साजरा होतो, पण गणपती बाप्पाचा बर्थडे हा नवीन कार्यक्रम आपल्या गल्लीमध्ये सुरुवात झालेला आहे. त्या गणपती बाप्पाची आराधना, त्या गणपती बाप्पाची आरती, त्या गणपती बाप्पांचा आज वाढदिवस करण्यासाठी या सर्व युवक मंडळाने जो काही निर्णय घेतला आहे त्या सगळ्या युवक मंडळाचं खरंच मनापासून एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा.